नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 news. Advocate Sajid वर्षानी यांचा उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश. दिग्रसचे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट साजिद वर्षानी यांचा उद्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजितदादा पवार यांचा उद्या पुसद येथे दौरा आहे. या दौऱ्यामध्ये ॲडव्होकेट साजिद वर्षानी प्रवेश घेणार आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.